अनेक आहे, नुसते राजगुरू सुखदेव भगतसिंग नव्हे तर मित्रांनो अनेक नावं घेतली जातील. तात्या टोपे असतील, चंद्रशेखर आझाद असतील, या ठिकाणी आमचे हुतात्मा खेड तालुक्यातील अनंत कामेरे असतील आणि अनेक नावं अशी आहेत जी इतिहासामध्ये लपलेली आहेत ती तुम्हाला आम्हाला माहिती नाही, म्हणून म्हणतो. राजगुरु सुखदेव भगत सिंग राखण्या अभिमान रे. हसत हसत चढले सुळावर जपल्या स्वाभिमान रे. हसत हसत चढले सुळावर जपल्या स्वाभिमान रे. भारत मातेचे त्या शहीद शूर वीरांना माझी पहिली वंदना. त्या शहीद शूर वीरांना माझी पहिली वंदना.
एकच देश, एकच श्वास, तिने बलिदान अनेक नावं घेता येतील. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, साने गुरुजी, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाल बाल लाला लजपतराय, अनेक नेते झाले मित्रांनो. आणि आजही सीमेवर आपल्या या भारत भूमीचं, या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र सैनिक सीमेवर ठाण मांडून बसलेले आहेत. मिळतं काय मिळतं काय पंधरा वीस लाख आणि सर्वात लाख मोलाची त्या शहीदांना मानवंदना तिरंग्यांमध्ये लपटून आणलं जातं. म्हणायचं आहे तुम्हाला, एकच देश, एकच श्वास, तिने बलिदान प्राणाचे. अर्पण करती तिरंगा, अर्पण करती तिरंगा, तया बहुमानाचे. अर्पण करती तिरंगा, तया बहुमानाचे. शोभे भाळी या मातीचा गंधना, त्या शहीद शूर वीरांना माझी पहिली वंदना. त्या शहीद शूर वीरांना माझी पहिली वंदना. देशासाठी हा देह जानी, हा देशासाठी हा देह जानी, झिजविला परिचंदना.
एकच भाषा. माझी सगळी गाणी तीन अंतरे असतात, तीन अंतराची असतात मित्रांनो, तीन अंतराची सगळी गाणी असतात. थिएटरच्या बारीला तेवढा वेळ मिळत नाही म्हणून सांगतो. एकच भाषा, एकच आशा, एकच तिचा अर्थ, अखंड राहो हा देश माझा, हीच करतो प्रार्थना. अंकुश भाऊ एकजूट राहू, तोडू नको या बंधना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. श्री गजानन गावदेवी बोल शक्ती अखंड सदा लाल घराण्याचा. गुरुवर्य गुणाजी रामाजी विष्णू परशुराम सुताई देवी नाच मंडळाचा. बोल छत्रपती शिवाजी बजरंग गणपती बाप्पा.
ते मी बघणार. परवा आमचा मागे कार्यक्रम झाला, शायरांनी दुसऱ्या फेरीमध्ये, कारण मित्रांनो बघा, पहिली शक्तीवाल्याची बारी, दुसरी बारी तुरेवाल्यांची, तिसरी बारी आमची असते, शेवटची बारी त्यांची असते. आणि मग ते काही ज्या गोष्टी किंवा विषय किंवा भाग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे ते देऊन जातात ते काय त्याचं उत्तर काय आम्हाला शक्तीवाल्यांना देता येत नाही. मग ते कधी द्यायचं? बारा वर्षांनी नाही. मग मी मी असं ठरवलंय की त्या दुसऱ्या बारीचं उत्तर जी पुढचं पुढची बारी असते त्या पुढच्या बारीमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे भागाला भाग होतो. नुसता बोलूनच कसं करायचं, आम्ही पण भागवणार तुम्हाला, काळजी नसावी. आणि म्हणून शायरांनी जी दुसरी बारी केली ते फक्त बोलतात तोंडाने, मी भागाला भाग देतो, पण मुळात प्रत्यक्षात केवळ दूधपट्टी लावायची कामं असतात दुसऱ्या बारीत, फक्त आपल्या लोकांना खुश करण्यासाठी. कशी कशी सांगतो थोडक्यात. गणाला सुरुवात करतो. त्याच्या अगोदर शायरांनी शायरांना मी विषय दिला होता, चाल होती जगानी बघायला या रामचंद्राला अवघाला तांगड्या जाडुनी प्रेमाचं नात तोडुनी शिका शिका याची बायको गेली सोडून. ठाणेकर बोलून I think लावलं होतं, चार पाच वर्षापूर्वी गाणं आहे, पाच सात दहा हो सहा पाच वर्ष जास्त झाले. आता या चालीमध्ये मी त्यांना मोर गायला, मोर या चालीमध्ये मी त्यांना मोर गायला. बुवानं म्हटलं तुम्ही शास्त्रात लांडोर गायची, लांडोर गायच्या अगोदर त्यांना मी विषय सांगितला की इंद्राला इंद्राला शाप मिळाला, मोराचा जन्म त्याला मिळाला, त्याला संभोग करायचा अधिकार नाही, मग तो अश्रू टाकतो, ती अश्रू लांडोरी टिकते आणि मग त्यातून तिला गर्भ लागतो, पुढे पुढची पिढी वाढते, असा तो विषय. आता हा विषय मीच सांगितला त्याला. बरं, आता माझी चाल मी तुम्हाला सांगितली, बुवा मला उत्तर काय देतात? गोरी है कलैया, म्हणजे ह्याला म्हणतात काय म्हणतात, थूकपट्टी लावली. मी ज्या चालीमध्ये तुम्हाला विषय दिलाय त्या चालीमध्येच तुम्ही द्यायला पाहिजे. गोरी है कलैया तुम्हाला चाल मी दिली, पण त्याला गाणं वेगळं लावलं होतं आणि त्याच्यात तुम्ही तो मोराचा विषय घातला. असो बघा त्यांनी कसं दिलंय ते मी थोडक्यात सुंदर विषय बुवांनी लावले, पण थोडीशी विश्लेषण बक्षीस आलेलं आहे.
शाहीर सचिन कदम यांचे चाहते विशाल शिगवण, सचिन पदुकले, राहुल भोर, आकाश रांगले यांच्याकडून दोनशे रुपयांचं पारितोषिक. थोडक्यात बघा कसं देतो. राम लक्ष्मणाचं युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये त्यांनी विषय लावला. विषय दोन्ही पुरुषांनाच आहे, तो काही विषय मला लागत नाही. त्याच्यात त्यांनी विषय सुंदर आणलाय की घुबड हे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी का नपुसकलिंगी. घुबडाला आपण घुबडच म्हणतो, मग तो नर असू द्या नाही तर मादी असू द्या. मग त्यांनी मला चाल दिले काय बघा, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला, अहो सावध हाय मी सावध हाय या घुबडापासून. असा त्यांचा विषय आहे, चांगला विषय आहे. मी कापण्याचा प्रयत्न करतोय आणि गण लावतोय. म्हणायचं काय बघा, विषय त्यांनी दिला रामाचा आणि रावणाचा, की बाबा रामाने रावणाला मारलं आहे का ना असं. पण तो दोन्ही पुरुषांना विषय लागतो, तो काय माझ्याकडे येत नाही. तरी पण उत्तर ऐका, तरी पण उत्तर ऐका. आहे हा साधू, साधूचं रूप घेऊन गेला होता सीतेला पळवायला. आहे हा साधू करेल जादू, मायावर होता रावण, ज्याने कैलास पळवत होता ना तो साधा माणूस होता का. आहे हा साधू करेल जादू घेऊन चिबडाला. उत्तर ऐकत जा तुम्ही दुसऱ्या बारीचे. तुम्ही फक्त म्हणता मी जीएसटी सकट देतो, सचिन बुवा गाण्यातून शी जीएसटी एक जीएसटी सकट देतो. ऐका, आहे हा साधू करेल जादू अहो घेऊन चिबडाला, पुजतोय दगडाला बुवाले भीतोया घोबडाला. पहिल्या गाण्याचं उत्तर काय का, दुसऱ्या गाण्याचं उत्तर देईल. म्हणायचं आहे काय, गण गण. अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे, या आप वायू तेज या पृथ्वीच्या वातावरणात गण आहे, या सजीव सृष्टीच्या समीकरणात गण आहे, या अखंड विश्वाच्या अंतर्मनात गण आहे. जरी माझी ख्याती अल्पलोका, जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे, अंतिक्षणी या देहाची माती आहे, आणि माझे भवितव्य श्री गणेशा अरे फक्त तुझ्याच हाती आहे. म्हणायचं आहे का, म्हणायचं आहे का? परवा मी गण दिलाय, पण साऊंड सिस्टीम मुळे नीटसा आलेला दिसत नाही, पण विषय खूप चांगला आहे. प्रत्येक चाकरमान्याच्या अंतर्मनातली व्यथा माझ्याही मनात तीच आहे, मांडण्याचा प्रयत्न केलाय. गणामधून कसं आवडतंय बघा, ऐका.
जरी जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती दिलाय रजेचा अर्ज. मी तरी बाबा सांगितले, आता तुम्ही प्रत्येकानं काय काय केले, प्रत्येकाची ऍडजस्टमेंट ते बघा कशी ती, म्हणून म्हणतो जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती मी दिलाय रजेचा अर्ज. होईल मंजूर रजा ही माझी, होईल मंजूर रजा ही माझी, गड मलाच ठाऊक नाही, पण नाही मिळाली रजा तरीही येणार मी यंदा गावी. हे बाप्पा गणराया अहो तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया मी येईन भेटाया. जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावर दिला रजेचा अर्ज. होईल मंजूर रजा ही माझी, होईल मंजूर रजा ही माझी, मलाच ठाऊक नाही, नाही मिळाली रजा तरी येणार यंदा मी गावी. हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हो बाप्पा गणराया मी येईन भेटाया. जगा वेगळे आम्ही गणेशा, जगा वेगळे आम्ही गणेशा, कोकणाचे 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 श्रावण सरता आमच्या सरसरतो हात. तुझ्याशिवाय तुझ्याशिवाय मनात तुझ्या विचार नाही, वाट पाहतो लेक आईची आता वाजवी माझी राया तुम्हाला राया बाप्पा राया. आणि म्हणून सर्व संपले गेला. शेवटचा विषय, ट्रेन फुल झालेला आहे. आता जादा काय सोडतील त्या तुम्ही बघा, नाहीतर आजूबाजूला आता सध्या इलेक्शन पण येत आहे, नेते मंडळींचा वेळ कुठलाय, यांच्या सोडला तर मी दहा सोडणार आहे. जी मिळेल ती गाडी पकडा, कारण रिझर्वेशन फुल आहे. म्हणून म्हणतो जाण्या येण्यासाठी, अहो जाण्या येण्यासाठी आधीच रिझर्वेशन केलं. निघणार गावी सप्टेंबरच्या येत्या पाच तारखेला, येत्या पाच तारखेला. जाण्या येण्यासाठी आधीच रिझर्वेशन केला, निघणार गावी सप्टेंबरच्या येत्या पाच तारखेला. गाडी ठेवली सचिन बुवाची. खरी गोष्ट आहे, सात कार्यक्रम बुकिंग केले. गाडी ठेवले सचिन बुवाची तुझ्या आगमनाला, गाडी ठेवले सचिन बुवाची तुझ्या आगमनाला. अमृत हे मिळेल शांती आमच्या मनाला. हे बाप्पा गणराया, मी येईन भेटाया. अ, नको, वेळ नको घालू, अजिबात नाही, वेळ कमी. सन्माननीय शाहिरा तेजलजी पवार आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. आर्या मोहिते, टायमिंग फक्त दहा मिनिटं, भरपूर झाली माऊली, खंद व्हायला लागली. आर्या मोहिते यांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. गवळण गायचे म्हणायचं नाही, म्हणायचं नाही, एक मिनिट द्या. त्याच्यानंतर घोबराचा विषय बुवाला दिला, कारण तो रावण घोबराला भीत होता, असा विषय मी घोबराचा. अक्षयदा कदम, अक्षयदा निकम, सॉरी कदमच येतो, अक्षयदा निकम दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक या गाण्यासाठी. शब्द त्यांना आवडले, दोनशे रुपये मिळाले. म्हणायचं आहे का बघा, थोडक्यात देतोय, दहा मिनिटाचा वेळ दिला. विदिन नाईन नाईन नऊ मिनिटात बारी संपवतो मी. एकच अंतराने एक मुखडा लावतो फक्त गव्हर्नमेंटचा. बरं, आता मी विषय गायला की चाल वेगळी. बुवा मला चाल काय देतात ऐका. चार खाली चार खाली चार. गोरी.